ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
tula rashi. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये चार ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह आपल्या स्वतःच्या राशीमध्ये येतोय. बावीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजेच सिंह राशीतनं तो कर्क राशीमध्ये येतोय. चोवीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह निचेचा म्हणजे कन्या राशीमध्ये जातोय. सव्वीस ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये जातो. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती परिणाम काय होणार आहे? एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, मार्ग निघत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालंय, कुठे करिअर करावं, विवाह होत नाही आहे, विवाहाचं वय होऊन गेलंय, आता अनेक स्थळं बघितले, घरापर्यंत येतात, नाही म्हणून सांगतात, पाहून जातात तरी नाही सांगतात, आणि एक आम्ही त्रस्त झालोय, कर्जाचा डोंगर वाढलेला आहे, किती कष्ट करतोय परंतु कर्ज फिटत नाही आहे, सरकारी नोकरी प्रयत्न करूनही मिळत नाही, माझ्या पत्रिकेत सरकारी नोकरीचा योग आहे का, का मी प्रायव्हेट जॉबच करावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला मार्गदर्शन करतील, त्यातनं आपण आपले प्रश्न सोडवू शकतात. प्रथम स्थान, ज्या स्थानाला तनुभाव असं म्हणतात, लग्नभाव असं म्हणतात, या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह व्ययस्थानामध्ये आहे आणि विशेष म्हणजे तो निचेचा झालेला आहे. आणि पत्रिकेमध्ये चोवीस ऑगस्टपासनं शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान असणार आहे, तोपर्यंत ते लाभात आहे. त्यामुळे काही महत्त्वाचे कार्य जर तुळा राशीच्या लोकांना करायचे असेल ना, तर त्यांनी ते चोवीस ऑगस्टपर्यंत उरकवून घ्यावे. तिथून पुढे कामांमध्ये अडचणी, अडथळे, खर्च, चुकीचे निर्णय या गोष्टी, या घटना तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे कुठलाही ग्रह ज्या वेळेला लाभात जातो ना मित्रांनो, त्यावेळेला तो खूप चांगले फायदे करून देतो. म्हणजेच आपल्यासाठी चोवीस ऑगस्टपर्यंतचा काळ अतिशय उत्तम आहे.
द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. तसं ज्योतिषशास्त्रामध्ये या स्थानाला मारक स्थान सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो, या स्थानाचा स्वामी हा अष्टम स्थानातनं म्हणजेच मृत्यूस्थानातनं भाग्यस्थानामध्ये जाणार आहे. आणि कधी जाणार आहे? सव्वीस ऑगस्टला. आता द्वितीय स्थानाचं अष्टम स्थान हे सप्तम स्थान म्हटलं जातं. मग धनप्राप्तीच्या दृष्टीने जर म्हणाल तर खरेदी विक्रीमध्ये जर काही तुम्ही प्रयत्न करत होता ना, त्यामध्ये एक मोठं यश तुम्हाला मिळवून देईल. याचबरोबर एखाद्या जमीन जागेमध्ये काही आपले पैसे अटकलेले होते आणि तो भागीदार होता त्याच्यामध्ये, म्हणजे आपण नाही का एखादी जमीन घेतली, अर्ध्याचे मालक आपण आहोत आणि अर्ध्याचा मालक आपला दुसरा कोणी व्यक्ती, मग असं जर काही आपण सुरू केलेलं असेल तर ते पैसे आपले या महिन्यामध्ये मिळू शकतात. पण याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ते धनस्थानाचं सप्तम स्थान जरी असलं तरी हे अष्टम स्थान हे त्रिकस्थान आहे, अशुभ स्थान आहे, त्रिषडाय स्थान. म्हणून पैसे खर्च करत असताना या महिन्यामध्ये खूप विचार करावा लागणार आहे. गाडी वाहन हळू चालवा अथवा त्याचं नुकसान होऊ शकतं, एखादी गोष्ट आपल्यावरती वरचढ होऊ शकते, त्यामुळे काळजी बाकी तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. तृतीय स्थान याला आपण सहज स्थान म्हणतो, पराक्रमाचं स्थान. या स्थानाचाही मालक अष्टमातच आहे आणि तृतीय स्थानाचं अष्टम स्थान हे षष्ठ स्थान आहे रोगाचं. म्हणजेच आपल्यापेक्षा लहान बही बहीण भावाला शरीर व्याधी पीडा उद्भवू शकते. जसं आता सांगितलं, घरातला कोणालाही सांगा तुम्ही की बाबांनो गाडी वाहन हळू चालवा, प्रवास नीट करा, पाण्यापासून दूर राहा, अग्नीपासून दूर राहा, स्वतःची काळजी घ्या. म्हणजेच परिवाराकडे लक्ष देणारा हा महिना आहे तुमचा. आणि काही निर्णय महत्त्वाचे घ्यायचे आहेत तर ते चोवीस ऑगस्टच्या आतमध्ये घेऊन टाकायचे आहेत तुम्हाला. याचबरोबर एक अजून चांगली गोष्ट अशी होऊ शकते, जर यांनी जर प्रकृतीची किंवा आपल्या लहान बहीण भावाने जर काळजी घेतली तर त्यांच्यासाठी आनंदाची एक गोष्ट की त्यांना नोकरी पण लागू शकते या महिन्यामध्ये. ही एक आनंदाची गोष्ट आणि आनंदाची वार्ता तुमच्या कानामध्ये ऐकायला मिळेल, त्यामुळे तुम्ही आनंदित होऊन जाल. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी शनी हा ग्रह पंचम स्थानामध्ये स्वराशीचा आहे. बुधाची सप्तम दृष्टी या दशमस्थानावरती पडते.
म्हणजेच बुध हा ग्रह या दहाव्या राशीवरती आपली दृष्टी टाकतोय, म्हणजे चतुर्थावरती दृष्टी टाकतोय. तुम्हाला वाटेल की दशम भाव म्हटलं त्याच्यावरती दृष्टी जाते का? नाही, दहाव्या राशीवरती ती सप्तम दृष्टी जाते. आणि या स्थानाचा स्वामी शनी हा ग्रह पंचमामध्ये आलाय आणि चतुर्थेशाचं हे द्वितीय स्थान आहे, म्हणजे धनस्थान आहे. आपल्या घरासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी तुम्ही या महिन्यामध्ये परिपूर्ण करणार आहात. म्हणजेच आपण घर घेतलं होतं, बाजूला जागा होती, ती खरेदी करण्याचा योग या महिन्यात आहे. एक वास्तू घेतली, त्याच्या शेजारीच लागून दुसरं घर आहे, ते घेण्याचा योग आहे. जमीन जागा वाढण्याचा योग आहे. मुलांना शिक्षणासाठी परदेशात पाठवण्याचा योग आहे. मुलांचं शिक्षण हे उच्च होणार आहे. याचबरोबर दूध दुभती जनावरं पाळण्याचा योग, त्यांचा व्यवसाय सुरू करण्याचा योग आहे. या महिन्यामध्ये जर परिवाराची काळजी सर्वांनी लक्ष दिलं तर एक सुखी असं आनंदी आयुष्य तुम्ही या महिन्यामध्ये जगू शकतात, कुठलीही चिंता नाही असं. आईची प्रकृती तुमच्या चांगली असणार आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या संपत्तीचा वाढण्याचा योग सुद्धा या महिन्यात आलेला आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता पंचम स्थानाचा मालक पंचमात आहे, हे सूतस्थान आहे. ही अत्यंत शुभ गोष्ट आणि शुभ घटना आहे. त्रिकोण स्थानाचा मालक त्रिकोण स्थानामध्ये येणं, आध्यात्मिक देवतेची कृपा, देवधर्मामध्ये मन लागणे, इष्ट देवतेची कृपा फलदायी होणे. बऱ्याच लोकांना आवड असते रेस, दोन नंबरच्या पद्धतीनं पैसा कमवणे, लॉटरीचं तिकीट काढणे, काहींना अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या आवडी असतात, त्या परिपूर्ण होऊ शकतात. अचानक पैसे मिळण्याचा योग, आपल्या प्रेमिकेचा किंवा आपण ज्यावरती प्रेम करतो त्या व्यक्तीचा होकार होण्याचा योग, शिक्षणामध्ये परिपूर्णत्व येण्याचा योग, आयुष्याला एक स्थिरत्व येण्याचा योग इथे आलेला आहे. षष्ठ स्थान या स्थानाला रिपुस्थान म्हणतात, रोगस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टम स्थानात आहे. हा एक विपरीत राजयोग झालेला आहे. आणि या स्थानाचा स्वामी षष्ठेशाचा ज्या वेळेला अष्टमामध्ये जातो तर हे षष्ठ स्थानाचं तृतीय स्थान म्हणजे पराक्रम स्थान याला म्हटलं गेलेलं आहे. मग याचे फलप्राप्ती काय असते मित्रांनो, तर नोकरी लागेल पण ती आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा चांगली, पगार वाढ होणे, कष्टामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता होणे असं होणारच नाही. आपल्या मित्राला नोकरी लागणे, मातुल घराण्यातील लोकांचा उत्कर्ष, त्यांची प्रगती होणे, यांसारख्या गोष्टी आपल्याला अनुभवायला येणार आहेत.
सप्तम स्थान, ह्याला जाया भाव म्हटलेलं आहे, पत्नीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा अष्टमातनं भाग्यात जातोय. कधी जातोय? सव्वीस ऑगस्टला. तोपर्यंत आपल्या जोडीदाराला शारीरिक व्याधी पीडा सतावेल, परंतु आपल्या पार्टनरला नोकरी लागणं, तिच्या कामाधंद्यामध्ये उत्कर्ष येणं, जे कृषीशी निगडीत आहेत, जे सिव्हिल इंजिनिअरिंगशी निगडीत आहेत, जे पी डब्ल्यू डीमध्ये आपली परीक्षा देण्याचा विचार करताय, स्वतःचं कन्स्ट्रक्शन सुरू करण्याचा विचार आहेत, मग पण तो भागीदारीत का असेना, त्यामध्ये सुद्धा यश येऊ शकतं. फक्त आपल्या जोडीदाराची काळजी घ्यायची आहे खाण्यापिण्याची, त्यांना थोडासा थकवा, थोडासा व्याधीपीडा या महिन्यामध्ये जाणवेल. अष्टम स्थानामध्ये गुरुमंगळ युती आणि या स्थानाचा स्वामी हा व्ययात गेलेला आहे. मग अशी गोष्ट, अशी घटना घडणं म्हणजे हा एक विपरीत राजयोग आहे, कारण की सहा आठ बाराचा स्वामी जर सहा आठ बारात असले तर असे दोन विपरीत राजयोग इथे घडलेले आहेत. बाराव्या स्थानात गेलेले आहे शुक्रदेवता. म्हणजेच काय, तर आपण जे काम करत होतो, आपण जो उद्योगधंदा वाढवलेला होता, तर यामध्ये जे अचानक होणारे जे फायदे होते ते होतील, परंतु आपली गुंतवणूक जी आहे ती थोडीशी परदेशाशी निगडीत असेल, तिथे जाऊन असेल, पण ती किती करावी, शुक्र नीचेच आहे, तर त्यामध्ये घाई करू नका, हे सुद्धा तुम्हाला या महिन्यात सांगतो. जर आपलं एक युनिट चालू आहे, एक कंपनी चालू आहे, तर तेच पूर्ण करा. एक काम हातात घेतलंय तर तेच पूर्ण होऊ द्या, जास्त करायला गेला तर फसून जाल. नवम स्थान, याला भाग्यस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध हा ग्रह दशम स्थानामध्ये विराजमान होतोय, म्हणजेच तो वक्री येतोय बावीस ऑगस्टला. भाग्येश कर्मामध्ये येणं म्हणजे भाग्याला कर्माची जोड मिळणं, राहिलेले काम पूर्ण होणं. मग एखादं पद मिळायचं होतं, मिळालं नाही, मग हताश झालं होतं, एखादं काम होणार होतं ते होत नव्हतं, पण अचानक राहिलेले कामं ते पूर्ण करून घेण्यासाठी तिथे आलेले आहेत. आणि आयुष्यामध्ये बावीस ऑगस्ट नंतर या महिन्यामध्ये असं जाणवेल की मी खूप मोठ्या संकटातनं बाहेर पडलो. आपण म्हणतो की नाही बाबा, सगळं विघ्न टळलं, असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यात येणार आहे. आणि पूर्ववत जसे कर्म होते ना तुमचे, ते स्थिर स्थावर होण्याचा योग आहे आणि बुद्धीच्या जोरावरती या संकटातनं बाहेर पडण्याचा योग आलेला आहे. एकादश स्थानामध्ये सूर्यदेवता स्वराशीचे आलेत स्व, आणि असं म्हणतात सोळा ऑगस्टपासून बघा किती छान योग, राजयोग तयार झाला इथे, की एकादश स्थानामध्ये कोणताही ग्रह आला तर तो चांगलेच फळं देतो, मोठ्या लोकांशी ओळखी देतो, मोठ्या लोकांकडनं मदत देतो, सहकार्य देतो, पुढे जाण्याचे नवनवीन मार्ग सुचतात.
आणि जीवनाचा एक नवा प्रवास तुळा राशीच्या लोकांचा सुरू होणार आहे. इथे शुक्र केतू युती झाली आहे वयात आणि या स्थानाचा स्वामी एकादशातनं दशमात जातोय. लाभ घेऊन, मदत घेऊन, सगळ्यांकडनं सहकार्य करून आपल्या कामाच्या ठिकाणी ते लावणं, काम वाढवणं, त्याची प्रगल्भता करणं, व्यर्थ खर्च करणे नाही, या गोष्टींकडे तुळा राशीच्या लोकांचं मन वळेल. आपल्यासाठी शुभ अंक अकरा आहे, शुभ रंग लाल आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? दहा तारीख, अकरा तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? तर पंधरा तारीख, सोळा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम नृसिंहाय नमः या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.